नमस्कार मित्रांनो, तुमची कोर्टात केस चालू आहे का? माझा साधा सरळ प्रश्न आहे. तुमची जर कोर्टामध्ये केस चालू असेल तर हा व्हिडिओ शेवटपत्र पाहावे अशी माझी तुम्हाला विनंती म्हणता येईल. कारण का, आपण ज्यावेळी कोर्टामध्ये केस दाखल करतो आणि त्यानंतर वकील किंवा इतर गोष्टीमध्ये पश्चाताप व्हायची पाळी होती आणि तारीख पे तारीख, तारीख पे तारीख अशा पद्धतीने आपल्याला तारखा मिळत असतात. आणि एक वेळ अशी येते की कशासाठी मी कोर्टाची पायरी चढलो, न्याय तरी लवकर मिळत नाहीच आणि कोर्टामध्ये केस तरी चालू आहे, मागं घेता येत नाही आणि पुढे जाता येत नाही. अशी आर्थिक परिस्थिती आणि मानसिक स्थिती फार विचित्र प्रकारची होऊ शकते. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, जर तुमची कोर्टामध्ये केस चालू असेल तर काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही पाळणं गरजेचं आहे किंवा सावध राहणं गरजेचं आहे. आपली केस असती, जो काही त्रास होत असतो तो आपल्याला स्वतःला होत असतो. तुम्ही जो कोण वकील दिलेला असता ती फक्त तुमची मेहरबान कोर्टामध्ये बाजू मांडण्याचं काम करत असतात. तुमचं टेन्शन हे वकिलाचं टेन्शन नसतं. असतं कोणत्या बाबतीत, जेवढी तुम्ही फी देईल किंवा जे वकील प्रामाणिकपणे काम करतात ते तुमची केस प्रामाणिकपणे लढण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु जर तुम्ही साक्षी पुरावे जर व्यवस्थित वेळेवर जर नाही दिले तर वकीलसुद्धा काही करू शकत नाहीत. त्यामुळं माझं मित्रांनो तुम्हाला सांगणं असं आहे की ज्यावेळी तुमची कोर्टामध्ये केस चालू असेल त्यावेळी काही कायदेशीर बाबी तुम्ही पाळणं गरजेचं आहे. मित्रांनो, ह्यामध्ये आपण पहिल्यांदा गोष्ट अशी पाहूया, जर तुमची कोर्टामध्ये केस चालू असेल तर तुम्हाला तुमच्या केसचा नंबर कधी दाखल केलं आणि कोणत्या प्रकारची केस दाखल केली हे आधी माहिती पाहिजे. कशासाठी दाखल केली आणि साधारण बाबा ह्या केसचा निकाल कधीपत्र अपेक्षित आहे तुम्हाला आणि तुम्ही त्या पद्धतीनं काय प्रयत्न करता हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट जर बघितली सा, तुम्ही कोणत्या प्रकारचा वकील तुमच्या केसला दिलेला आहे, जो वकील तुम्ही तुमच्या केससाठी निवडला त्यामध्ये तो तज्ज्ञ व्यक्ती आहे का, सिव्हिल, क्रिमिनल, वाटलं तर कोऑपरेटिव्ह, कंझ्युमर असे अनेक प्रकार कोर्ट दाव्यामध्ये असतात. त्यामुळे जो वकील तुम्ही दिला आहे त्यामधला तो निष्णात वकील किंवा चांगल्या नॉलेजचा वकील आहे का हे आधी तुम्हाला माहिती पाहिजे. ज्यावेळी तुमची कोर्टामध्ये केस चालू असते, क्रिमिनलचा वकील सिव्हिलला, सिव्हिलचा वकील क्रिमिनलला जर असं केलं सा तर तुम्हाला मानसिक त्रास होण्याची शक्यता असते आणि तुम्हाला जे काही प्रश्न केस चालू असताना पडतात त्याची उत्तर योग्य रीतीनं मिळू शकत नाहीत. त्यामुळे तुम्हाला मानसिक आणि आर्थिक त्रास हा होतच असतो आणि पिढ्यानपिढ्या केस चालू राहत असते.
मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या केसचा नंबर माहिती पाहिजे, कधी साली दाखल केलं माहिती पाहिजे, केस कोर्टामध्ये चालत असताना कोणकोणत्या स्टेजेसनं केस चालत असते ह्याची थोडीफार तुम्हाला माहिती पाहिजे किंवा माहिती करून घेणं हे गरजेचं आजच्या काळामध्ये आहे. कारण वकील सांगतात म्हणून फक्त विश्वास ठेवलासा तर तुमची केस पिढ्यानपिढ्या तुमच्या मुलापत्र, नातवापत्र, पंथापत्र, पंतुपत्र चालू शकते. तर त्यासाठी तुम्हाला काही काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, ई कोर्ट सेवा म्हणून आता महत्त्वाचं ई कोर्ट्स आलेलं आहे. ते जर तुम्ही सुशिक्षित असाल तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करून घ्या किंवा ॲप्लिकेशन ते घ्या. त्यामध्ये तुम्हाला तारीख, वार आणि कुठली स्टेज मेहरबान कोर्टामध्ये तारखेला असते हे समजून येईल. आणि वकिलांच्या जास्त पाठी लागायची तुम्हाला का गरज पडणार नाही, तर तारीखच्या तारीख आणि कुठल्या स्टेजला आजचं काम किंवा उद्याच्या तारखेला कुठल्या स्टेजला काम आहे आणि त्या बाबतीत तुम्हाला कोणते पुरावे मेहरबान कोर्टात किंवा तुमच्या वकिलाकडे द्यायचे आहेत हे तुम्हाला समजून येईल. मित्रांनो, उदाहरणादाखल आपण असं घेऊया की समजा तुमचा दिवाणी वाटपासाठी दावा आहे आणि वाटपासाठी दावा दाखल करत असताना तुम्ही जो वकील दिला आहे तो दिवाणी कामकाज करणारा वकील दिला पाहिजे. ही पहिली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला केस नंबर माहिती पाहिजे, केस कधी दाखल झाली माहिती पाहिजे, केसनंतर तुमच्या प्रतिवादी जो तुम्ही केलेला असतो, ज्यांच्या विरुद्ध तुम्ही केस केलेली असते त्यांना समन्स गेले का नाही हे तुम्ही पाहिलं पाहिजे. समन्स जाण्याची मुदत असते 1 महिन्याच्या आत. केस स्टँड झाल्यानंतर 3 महिन्यामध्ये त्यांना समन्स लागू होऊन त्यांचं 3 महिन्याच्या आत म्हणणं आलं पाहिजे. या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. तर मित्रांनो, ह्या गोष्टी जर तुम्हाला माहिती नसेल किंवा तुमचा वकील माहिती देत नसेल तर तुम्ही ज्यावेळी कोर्टामध्ये केससाठी जाता त्यावेळी कोर्टामध्ये क्लार्क असतात त्यांना किंवा पाठीमागं क्लार्कची रूम असते त्यांना जाऊन जर विचारलं असा तर आजचं काम कुठल्या स्टेजवर आहे किंवा तुमच्या वकिलांना जरी विचारलं असा की कुठल्या स्टेजवर आजच्या तारखेला काम पडलेलं आहे तर त्या पद्धतीनं तुम्ही स्टेज समजावून घेऊ शकता. कोर्टामध्ये कामकाज जे चालत असतं ते ऑर्डर आणि रूलप्रमाणे चालत असतं. प्रत्येक दाव्याची एक स्टेज असते, जशी शिडीला पायऱ्या असतात तसंच दावा हा पायरी पायरीनं पुढं जात असतो. त्या पद्धतीनं तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, साधं आणि सुटसुटीत तुम्हाला सांगतो, ज्यावेळी तुम्ही दावा दाखल करता म्हणजे तुमचं म्हणणं दाखल करता आणि त्यानंतर मग प्रतिवादीची कैफियत म्हणजे तुम्ही जो काही दावा दाखल केला असेल किंवा जी काही वाटणी मागितली असेल तुम्हाला द्यायची का नाही हा तुमचा प्रतिवादी म्हणत असतो की माझा असा आहे, माझा असा आहे, माझी अशी वाटणी आहे, तो म्हणत असतो. त्यानंतर त्यांचं म्हणणं येतं, त्याला कैफियत किंवा म्हणणं म्हटलं जातं. समजा त्यामध्ये मनाई मागितलं असेल तर मनाईचा अर्ज हा 3 महिन्यामध्ये निकाली होत असतो आणि तो चालत असतो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी प्रतिवादीचं म्हणणं येतं आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं अफिडेविट घालावं लागतं. त्यानंतर मुद्दे निघतात. नेमके तुम्ही केसासाठी केस दाखल केला ते मुद्दे निघतात आणि त्या मुद्द्यानंतर तुम्हाला पुरावे द्यावे लागत असतात, त्यानंतर साक्षीदार द्यावे लागत असतात. आता ह्या गोष्टीमध्ये तुम्हाला तुमची केस कुठंपत्र आली हे प्रत्येक तारखेला समजावून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्हाला प्रत्येक स्टेजला जर तुमचा वकील माहिती देत नसेल तर तुम्ही एनकेन प्रकारे ऑनलाईन तुमचे केस कुठल्या तारखेला काय स्टेजवर आहे हेच तुम्हाला समजून येऊ शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही केस दाखल करत असताना तुमची कागदपत्र ही पूर्णपणे तुमच्याकडे तयार पाहिजेत. समजा उद्याच्या तारखेला किंवा परवाच्या तारखेला किंवा आणि 2 तारखेनंतर कोणता कागद पाहिजे ह्याची आधी तुम्हाला तुमच्या वकिलाकडं माहिती करून घेणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, आयत्यावेळी ज्यावेळी कागद वकील तुमच्याकडे मागतात त्यावेळी ज्यावेळी आपण सरकारी कार्यालयामध्ये तो कागद मागायला जातो त्यावेळी तिथं विलंब होत असतो, दीर्घायू होत असते आणि तो कागद वेळेत मिळत नसल्यामुळं फार वेळ जात असतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट या जर तुम्ही मित्रांनो पाहिलं जा, ज्यावेळी तुम्ही वकिलाला माहिती देताय, 7/12 देताय, 8 देताय, त्याच्याशी रिलेटेड खरेदीपत्र देताय किंवा त्या केस संदर्भात काही आधी केसेस दावे झाले असेल किंवा त्या जमिनी संदर्भात आधी काही कोर्ट कचेऱ्या झाल्या असेल, ही सगळी कागदपत्र तुम्ही ज्यावेळी केस दाखल करताय त्यावेळी तुमच्या वकिलांना विचारून घ्या की ह्या केससाठी माझ्याकडं काय काय पूर्तता करून घेतली पाहिजे, कोणते कोणते साक्षीदार दिले पाहिजेत. एकंदरीत तुम्ही अशा पद्धतीनं समजावून घ्या की एखादं घर बांधायचं असेल तर त्यासाठी सिमेंट किती लागणार, वीट किती लागणार, वाळू किती लागणार, कर्मचारी कामगारांची मजुरी किती होणार, दरवाजाची किंमत किती होणार, की फर्नेल किती लागणार, काय किती लागणार. ही जशी एखादा घर बांधत असताना जसा माणूस विचार करतो आणि नियोजन करतो तसं तुम्ही मित्रांनो तुमची कोर्टामध्ये केस दाखल करत असताना केस दाखल केल्यापासून शेवटपातर कोणकोणती कागदपत्र लागणार आणि कुठच्या स्टेजला कोणती बदल ह्या केसेमध्ये होत असतात हे तुम्ही समजावून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. नाहीतर मग गेला कोर्टात आला घरला, गेला कोर्टात आला घरला. एखाद्या काय क्लायंट असे असतात मित्रांनो, कोर्टात काय केस चालू हे माहीत नाही, वकील अजिबात माहिती देत नाहीत. कारण वकिलांना अनेक केसेस असतात किंवा जे तर तुमचं आणि वकिलांचं कसं रिलेशन आहे त्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळं तुमची केस असती, केस वकिलांची नसती मित्रांनो. तुम्ही वकिलाकडे गेलेला असता, तुमची केस असती, तुम्हाला ती लवकर संपवायची असेल तर प्रत्येक तारखेला तुम्ही 10:15 वाजता कोर्ट 10:30 वाजता डायसवर येत असतं. तुम्ही 10:15 वाजता कोर्टात जाऊन किती नंबरला केस आहे, आजचा केस काय चालणार आजच्या तारखेला, ह्याची तुम्हाला इत्थंभूत माहिती पाहिजेच पाहिजे. तरच तुम्ही तुमची केस लवकर निपटारा करू शकणार आहात. आणि त्या पद्धतीनं प्रत्येक तारखेला तुमच्या वकिलांच्या बरोबर तुम्ही कोर्ट रूममध्ये जाऊन कोर्टाच्या समोर तुमचा वकील काय आर्ग्युमेंट करतात हे बघणं गरजेचं आहे. नाहीतर परिस्थिती काय होते, तुम्ही बाहेर कोर्टाच्या बसलेला असतात, वकील आत कोर्टात असतात, वकिलांच्याकडे काय कामकाज झालं हे तुम्हाला समजून येत नसतं. त्यामुळं मित्रांनो, जे तुम्ही कोर्टात जातात तुम्हाला कायदेशीर अधिकार आहे कोर्टाच्या आत बसण्याचा. दुसऱ्या जरी केसेस कोर्टाच्या तिथं चालू असतील तर तुम्हाला ते ऐकण्याचा कायदेशीर हक्क आणि अधिकार तुमचा आहे. त्यामुळं तुमची किती नंबरला केस आहे त्यासाठी तुम्ही तिथं जाऊन हजर राहणं हे गरजेचं आहे. अशा पद्धतीनं जसं शाळेमध्ये हजेरी मांडली जाते तसं कोर्टामध्ये सुद्धा वादी प्रतिवादीची हजेरी मांडली जाते आणि कुठल्या स्टेजला काम आहे हे पाहिलं जातं. त्यामुळं आपली केस आपण लवकर संपवायची असेल तर मित्रांनो आपण काळजी घेणं गरजेचं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.